नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता शुक्रवारी आहे मोठे amavasya. तर ही amavasya जी आहे तर या अमावास्येच्या दिवशी त्या अमावास्येला दशा amavasya असेही म्हणतात, कारण की या दिवशी प्रत्येक भागांमध्ये शेतकरी जी लोकं आहेत तर ती सगळी आपापल्या शेतीमध्ये जाऊन आपल्या शेतीची म्हणजेच की धरणी मातेची पूजा करत असतात. तर ही जी पद्धत आहे तर प्रत्येक भागांमध्ये वेगवेगळी आहे. कानोले म्हणा, पिठाचे दिवे म्हणा किंवा खीर, चपाती, आंबील आणि ज्या मिक्स भाज्या असतात तर त्या मिक्स भाज्याची एकत्र भाजी म्हणून बनवली जाते. तर ही पद्धत जी आहे तर प्रत्येक भागांमध्ये वेगळी आहे. तर हा जो उत्सव आहे तर खूप मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो महाराष्ट्रामध्ये, तसेच बाहेरच्या राज्यामध्ये पण हा उत्सव खूप मोठ्या उत्साहाने साजरा करत असतात. तर आता ही जी amavasya आहे, ज्या पद्धतीने आपण आपल्या शेतीतील धनाची पूजा करत असतो, धरणी मातेची पूजा करत असतो, त्याचप्रमाणे अमावास्येच्या दिवशी आपल्याला आपल्या पूर्वजांचे पण स्मरण म्हणा किंवा पूर्वजांची पण अमावास्येच्या दिवशी आपल्या पितरांची पूजा केल्याने आपला पितृदोष हा दूर होत असतो. म्हणून आपल्याला अमावास्येच्या दिवशी पूर्वजांची सेवा करण्याचा अत्यंत महत्त्वाचा दिवस मानला जातो. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, आता बऱ्याच वेळा आपल्या घरातील एखादी व्यक्ती अशी असते की ती खूप कष्ट करते पण त्या व्यक्तीला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल तर आपल्या घरामध्ये पितृदोष असल्यानंतर पण ह्या गोष्टी घडत असतात. घरातील मुला मुलींचे विवाह जुळून येत नसतील किंवा विवाह जुळून आलेले त्यामध्ये काय ना काय अडथळे निर्माण होत असतील तर आपल्या घराला लागलेल्या पितृदोषामुळं पण ह्या सगळ्या गोष्टी घरात घडत असतात. त्यामुळे amavasya हा जो दिवस आहे तर पूर्वजांची सेवा करण्याचा अत्यंत महत्त्वाचा दिवस मानला जातो. त्यामुळे मग आपल्याला काय करायचं आहे, काळे तीळ अर्पण करायचं आहे. तर ते काळे तीळ जे आहे तर ते कुठे अर्पण करायचं आहे, काळे तीळ अर्पण केल्यामुळे आपल्या घरातील पितृदोष नष्ट होईल, त्या व्यक्तीला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. तर याबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला माहिती पूर्णपणे समजेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पितरांची पूजा जर केली आपण तर मग आपल्या घरातील पितृदोष हा दूर होत असतो. म्हणून मग आपल्याला काळ्या तिळाचा जो हा उपाय आहे तर तो आपल्याला दिवसभरातून तुम्ही कधीही करू शकता. म्हणजेच की तुमच्या घरामध्ये जर सतत पैशाची अडचण निर्माण होत असतील तर त्यावेळेस मग या घराला जर लागलेल्या दोषामुळे ह्या सगळ्या अडचणी दूर होत असतात किंवा घरामध्ये पितृदोष असल्यानंतर पण ह्या गोष्टी घडत असतात. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, एक तांब्या भरून जल घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला पांढऱ्या रंगाचे पाच फुलं टाकायची आहेत आणि घराच्या बाहेर जायचं आहे आणि दक्षिण दिशेला हे जे जल आहे तर ते अर्पण करायचं आहे. यामुळे आपल्या घराला लागलेला जो दोष आहे तर तो दोष दूर होत असतो. ज्यावेळेस आपण हे जल अर्पण करत असतो तर त्यावेळेस ओम पितृदेवताय नमः असा आपल्याला मंत्र म्हणायचा आहे आणि मग हे जल आपल्याला अर्पण करायचं आहे.
हे जे जल आहे तर हे आपल्याला सकाळीच अर्पण करायचं आहे. त्याचप्रमाणे एखाद्या व्यक्तीला जर काही अडचणी निर्माण होत असतील कोणत्या कामामध्ये म्हणा किंवा एखादं काम करण्यासाठी सतत ज्यावेळेस काम हाती घेतलं असेल त्यावेळेस पण त्या कामात यश येत नसेल, घरातील कोणत्या अडचणी दूर होत नसतील तर त्यावेळेस मग खास त्या व्यक्तीसाठी अंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकून मग स्नान करायला दिल्यास त्या व्यक्तीचा जो पितृदोष आहे तर तो पितृदोष दूर होतो आणि त्या व्यक्तीतील नकारात्मकता पण निघून जात असते. ज्यावेळेस त्या व्यक्तीमध्ये नकारात्मकता असेल त्यावेळेस मग त्या व्यक्तीला कोणत्याही कामामध्ये यश येत नसते. तर असा एक उपाय मग अमावस्येच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. बऱ्याच वेळा काय होतं की आपल्या घरामध्ये जर काही अडचणी असतील तर त्यावेळेस मग जे दोष असतील तर त्यावेळेस त्या घराची प्रगती होत नसते. तर पितृदोष असल्यानंतर पण ह्या सगळ्या गोष्टी घरामध्ये घडत असतात. तर आपल्याला काय करायचं आहे, संध्याकाळच्या वेळेस हा उपाय करायचा आहे. एक शेणाची गौरी घ्यायचा आहे आणि त्यावरती आपल्याला भीमसेनी कापूर जो आहे तर त्याच्या आपल्याला पाच वड्या घ्यायच्या आहेत आणि त्या वड्या ज्या आहेत भीमसेनी कापराच्या तर त्या आपल्याला काय करायचं आहे, त्यावरती तूप टाकायचं आहे आणि जी आपण शेणाची गौरी घेतली आहे त्यावरती मग भीमसेनी कापराच्या ह्या पाच वड्या ठेवायच्या आहेत आणि थोडेसे काळे तीळ टाकायचं आहे. तर हा जो उपाय आहे तर आपल्या घराचा जो मुख्य उंबरठा आहे तर घराच्या मुख्य उंबरठ्यावरती हा उपाय आपल्याला करायचा आहे. म्हणजेच की भीमसेनी कापुरावरती थोडेसे काळे तीळ टाकून या वस्तू आपल्याला जाळायच्या आहेत. तर या वस्तू आपल्याला संध्याकाळी सहा ते रात्री नऊ या वेळेमध्ये तुम्ही कधीही या वस्तू जाळू शकता, जेणेकरून काय होतं की आपल्या घरातील नकारात्मकता निघून जाते आणि घरातील जे पण काही दोष असतील तर ते दोष पण दूर होत असतात. तर असा एक उपाय आपल्याला अमावस्येच्या दिवशी काळे तिळाचा आवर्जून करायचा आहे. त्याचप्रमाणे आता संध्याकाळी सहा ते रात्री बारापर्यंत अजून एक उपाय तुम्ही करू शकता. त्यासाठी आपल्याला एक कणकेचा दिवा बनवायचा आहे. आता कणकेचा दिवा तुम्हाला नाही बनवणं शक्य झालं तर तुम्ही मातीची पंती पण घेऊ शकता. त्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, काळी वात म्हणजेच घ्यायची आहे किंवा मग तुम्ही एखादा काळा धागा पण घेऊ शकता. हा दिवा आपल्याला मोहरीच्याच तेलाचा लावायचा आहे. त्यामध्ये मग आपल्याला काय करायचं आहे, थोडेसे काळे तीळ टाकायचं आहे. त्यासाठी एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटामध्ये मग आपल्याला थोडेसे खाली तांदूळ टाकायचे आहेत आणि त्यावरती आपण जो दिवा बनवला आहे किंवा जी पंती घेतली आहे तर ती त्या तांदळावरती ठेवायचा आहे आणि हा दिवा मग आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. आता दिव्यासोबतच आपल्याला एक ग्लास भरून पाणी घ्यायचं आहे आणि हा दिवा आपल्याला दक्षिण दिशेला तोंड करून प्रज्वलित करायचा आहे, कारण की दक्षिण दिशा ही पितरांची दिशा मानली जाते, म्हणून आपल्याला हा दिवा जो आहे तर तो दिवा लावायचा आहे. आता हा दिवा लावल्यामुळे काय होतं की पितर तृप्त होतात आणि आपल्याला आशीर्वाद देतात. आपल्या आयुष्यातल्या ज्या कोणत्या अडचणी आहेत तर त्या अडचणी पण दूर होतात, पितृदोष पण दूर होतो. त्यानंतर मग आपल्याला ओम पितृदेवताय नमः किंवा मग तुम्हाला जर पितरांचे नाव माहिती असेल तर पितरांचे नाव घेऊन पण तुम्ही स्मरण करू शकता किंवा मग पितृ अष्टकम पण तुम्ही पठण करू शकता. आता दिवा लावल्यानंतर रात्री हा दिवा बारापर्यंत राहील एवढं त्या दिव्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे.
जरी दिवा विझला तरी पण मनामध्ये कोणतेही वाईट विचार न आणता तुम्ही परत दिवा प्रज्वलित करू शकता. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला काय करायचं आहे, तो कणकेचा दिवा किंवा मग तुम्ही जी पंती घेतली आहे तर ते घ्यायचं आहे आपल्याला आणि तिथले तांदूळ जे आहेत ते पण आपल्याला एखाद्या झाडाखाली ठेवायचे आहेत, जेणेकरून पक्षी म्हणा किंवा कीटक हा दिवा म्हणा किंवा तांदूळ खाऊन घेतील. आणि आपण जे ग्लास भरून पाणी घेतलं होतं तर ते पाणी पण आपल्याला तुळस सोडून इतर कुठल्याही झाडाला तुम्ही हे जे पाणी आहे तर ते टाकू शकता, ज्यामुळे काय होईल की आपल्याला आपल्या पितरांचा आशीर्वाद मिळेल आणि आपले पितर जे आहेत तर ते तृप्त होत असतात. तर असा जो दिवा आहे तर असा दिवा लावून त्यामध्ये आपल्याला काळे तीळ टाकायचा आहे. काळे तीळ आपल्या पूर्वजांचं अत्यंत प्रिय आहार मानला जातो, म्हणून आपल्याला आपल्या घरातील पितृदोष नष्ट होण्यासाठी काळ्या तिळाचा हा जो असा प्रभावी उपाय आहे तर असा उपाय आपल्याला करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला काय करायचं आहे, आता सकाळी किंवा संध्याकाळी पण तुम्ही हा उपाय करू शकता. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, एक चौमुखी दिवा आपल्याला बनवायचा आहे किंवा मग तुम्ही एखादी पंती घेऊ शकता, पण त्या पंतीला चारही बाजूने वात प्रज्वलित करायचा आहे. दिव्यामध्ये मोहरीचं तेल किंवा तुम्ही साधं तेल पण टाकू शकता आणि चारही बाजूने वात लावायची आहे. घराच्या मुख्य दरवाजावरतीही हा दिवा लावायचा आहे. तुम्ही हा दिवा सकाळी लावायचा आहे किंवा मग तुम्ही संध्याकाळी पण लावू शकता. नंतर मग आपल्याला काय करायचं आहे, आता हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर या दिव्यामध्ये पण आपल्याला थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत. म्हणून असा जो अमावस्येला जर आपण हे असा दिवा लावला तर आपल्या घराची प्रगती होत असते, पितृदोष नष्ट होतो. आता यापैकी जो तुम्हाला उपाय करणं शक्य होत असेल काळ्या तिळाचा कोणताही तुम्ही हा उपाय करू शकता, जेणेकरून तुमच्या पण घरातील पितृदोष नष्ट होईल. कितीही प्रखर पिढ्यांचा पितृदोष असेल तर तो दूर होतो, कारण की काळ्या तिळाचा कितीही आपण उपाय केला किंवा कोणत्याही सेवा केल्या तर इतर सेवा केल्यामुळे जेवढा आपला त्याचा प्रभाव पडत नाही तेवढा मग आपल्या पूर्वजांचे आपण स्मरण म्हणा किंवा काळ्या तिळाचा उपाय केला किंवा काळे तीळ अर्पण केले तर त्याचा प्रभाव आपल्याला लवकर पडत असतो आणि आपल्या घरातील जे पण काही दोष असतील तर ते दोष पण दूर होत असतात. म्हणून असा उपाय आपल्याला अमावस्येच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. तर तुम्हाला काळ्या तिळाचा कसा उपाय करायचा आहे याबद्दलची माहिती तर समजलीच असेल. तर व्हिडिओ इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये ओम पितृदेवताय नमः हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.